हाय फ्रेंड्स, मी Swati life is yummy या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत करते. आज आपण मस्त अशी कांद्याची पात बनवलेली आहे, अगदी गावरान पद्धतीने, चवीलासुद्धा अप्रतिम आणि कलरसुद्धा असा काळा होणार नाही, मस्त हिरवागारच राहील. तर मी ना अशा पद्धतीने भाजी निवडून घेतली. जे मोठे कांदे होते ते काढून घेतले आणि वरची जी साल असते ते का पानं जे असतात वाळलेले पिवळे झालेले ते सुद्धा काढून घेतले, मस्त अशी निवडून घेतली. तर आता आपण आहे ना बा मस्त अशी बारीक चिरून घेणार आहोत. तर दोन भागांमध्ये मी दोन भाग मी डिवाईड करून घेतले अशा पद्धतीने आणि नंतर मी असे बारीक सुरीच्या साहाय्याने चिरून घेतलेत. बघू स बघू शकता व्हिडिओमध्ये. तर अगदी झटपट आणि चवीला सुद्धा अप्रतिम अगदी गावरान पद्धतीने आपण बनवणार आहोत. आणि भाजी ताजी असल्यामुळे ना तर लवकर शिजते सुद्धा आणि कवळी असल्यामुळे ती आंबटसुद्धा लागत नाही. तर अशा पद्धतीची हिरवी आणि कोवळी अशी भाजी घ्यायची आहे, चवीला मस्त लागते. तर मी आता स्वच्छ आता दहा एक मिनटं आहे ना भिजू घालून देणार आहे, कारण की माती होती त्याच्यात बऱ्यापैकी पानांना लागलेली. तर आता इकडे मी ना शेंगदाणे भाजून घेते. तर अशा पद्धतीने मस्त खरपूस होईपर्यंत शेंगदाणे भाजून घेते, प्लेटमध्ये काढून घेते तोपर्यंत हे गार होईल. आणि पाच ते सहा हिरव्या मिरच्या घ्यायच्या आहेत. हिरव्या मिरच्या लस लसूण वापरत नाही या भाजीला, तर जिरे वगैरेच घालायचे आहे. मी पाच सहा हिरव्या मिरचीचे तुकडे घेतले. आता दहा मिनटं झाल्यानंतर आहे ना मस्त अशी तीन पाण्याने धुवून घेतली आणि अशा पद्धतीने पिळून घेतली. पिळून आणि व्यवस्थित काढून घेतली, चाळणीत ठेवून दिलं. तर बघू शकता अशा पद्धतीने पिळून साय चाळणीत नितळून घेणार आहे. तर मस्त अशी आपली भाजी नितळून तयार झालेली आहे. तर आता मिक्सरच्या भांड्यामध्ये ना जिरं, हिरवी मिरची, शेंगदाणे छान दळून घेणार आहोत. जास्त जा जाडसरच ठेवायचं आहे, बारीक करायचं नाही आहे. आता फोडणीसाठी ना मस्त हिंग टाकायचं, हिंग टाकायला विसरायचं नाही आहे. जिरं टाकलं आणि त्याच्यात जी भाजी निवडली होती ना, स्वच्छ धुतली ना, ती भाजी टाकून द्यायची, हळद टाकून द्यायची. अशा पद्धतीने व्यवस्थित परतून घ्यायचं. बघू शकता छान असं पाणी आपोआपच तिला अंगाचंच पाणी सु खूप सारं सुटतं. त्याच्यानंतर आपण जे भिजवलेले चना डाळ होती तीसुद्धा टाकून देणार आहे. व्यवस्थित परतून घेते. चवीपुरतं मीठसुद्धा आपण टाकून घेणार आहोत. तर आता आपण झाकून देऊया. बघू शकता दहा ते दहा पाच ते दहा मिनटं झाले असतील आपलेवाले. तर अशा पद्धतीने मी अगदी जाड बारीकही नाही आणि जाडही नाही, याच्यात तुम्ही पाणी टाकून पण दळू शकतात. तर मी कोरडाच सुकाच मसाला दळून घेतलेला आहे. तर अशा पद्धतीने आपण जेवढा मसाला केला होता तो टाकून घेतला याच्यात आणि व्यवस्थित आपण परतून घेणार आहोत.
अशा पद्धतीने मस्त असा परतून घ्यायचा खा म भाजीमध्ये. तर फोडणीत न टाकता आपण अशा वरून मसाला टाकणार आहोत, तर याचीसुद्धा चव खूप अप्रतिम होते. आता आपण थोडंसं पाणी गरम करून घेणार आहोत. तर ह्या भाजी आम्ही थोडी पातळच बनवतो, भाकरीसोबत खायची असते म्हणून. तर सुकीसुद्धा अशी भाजी बनवू शकतात. तर मस्त असा कलरसुद्धा आलेला आहे. आता आपली भाजी पाच मिनटासाठी ना छान अशी शिजून झालेली आहे, डाळसुद्धा शिजून झालेली आहे, बघू शकता एकदम मस्त अशी दिसायला सुद्धा सुंदर दिसते. तर तुम्हाला सुद्धा व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक शेअर नक्कीच करा. जर आमच्याकडे भातासोबत ही भाजी खूप आवडीने खातात तर तुमच्या तुमच्याकडे पण खातात का, कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. लाईक शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.